Narali पौर्णिमेच्या पारंपरिक सणानिमित्त शिवसेनेच्या वतीने विशेष कार्यक्रमाचं आयोजन कुर्ला परिसरामध्ये करण्यात आले. या कार्यक्रमात नारळ फोडण्याचा सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. शिवसैनिकांनी यावेळी पारंपरिक वेशभूषा, घोषणाबाजी आणि सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे या उत्सव साजरा करण्यात आला.
सर्वप्रथम कलिना विधानसभेने जे आयोजित केलेला कार्यक्रम आहे, असा सुंदर प्रकारे कार्यक्रम आयोजित केला आहे. खूप मोठ्या संख्येने लोक इथे उपस्थित आहे, कार्यकर्ते देखील उपस्थित आहे आणि खरोखर खूप आनंद वाटला ह्या प्रोग्राममध्ये सहभागी होऊन आणि सर्व जनतेला शिवसेनातर्फे खूप खूप शुभेच्छा रक्षाबंधन व नारळी पौर्णिमेच्या.
कालिना विधानसभा क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांच्या वतीने विशेषतः महिला विधानसभा प्रमुख सौ अश्विनीताई भोसले, आमचे शाखा उपविभाग प्रमुख उमेश मोरे, आमचे भालचंद्र हेमजी, राजामामा साळवे इत्यादी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मिळून आज या ठिकाणी जो Narali Pournima आणि रक्षाबंधनाच्या दिवशी ही जी नारळ फोडण्याची स्पर्धा आयोजित केली आहे, त्या स्पर्धेला उपस्थित राहताना मनापासून आनंद होतोय. सर्वप्रथम मी विभागातील नागरिकांना Narali Pournima आणि रक्षाबंधनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. एक चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि उत्तरोत्तर या कालिना विधानसभा क्षेत्रामध्ये जो सर्वसामान्य महिलांचा लाडका भाऊ एकनाथजी शिंदे, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री, यांच्यावरती जो विश्वास वाढत चाललेला आहे, तुम्ही बघताय आता व्यासपीठावरती माझ्याबरोबर बरीचशी मान्यवर मंडळी आहेत, संजयजी तुर्डे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. हळूहळू परिवार वाढत चालला आहे आणि मला एक खात्री आहे की ज्या पद्धतीमध्ये आमची वाटचाल सुरू आहे, तसं म्हटलं तर नारळ वाढवणं असा एक शब्द वापरला जातो आणि आम्ही त्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी नारळ वाढवून आमच्या पुढील वाटचालीचा शुभारंभ केला आहे. मला खात्री आहे की आम्ही सगळे मिळून काहीतरी या कालिना विधानसभा क्षेत्रामध्ये खूप चांगलं घडवू विभागातील नागरिकांसाठी आणि आमच्या पक्षासाठी. नाही, निवडणुकांना तसं म्हटलं तर अजून 3-4 महिने असावेत जे एकंदरीत चित्र आहे, परंतु आम्ही आज सज्ज झालेलो आहोत. निवडणुका जाहीर होतील त्यावेळेला होतील, निवडणुका वार्डाच्या बाउंड्रीज, रिझर्वेशन ते ज्या वेळेला निघेल त्यावेळेला निघेल, पण आज आम्ही हातात हात घालून आम्ही ठरवलंय की कुठल्याही परिस्थितीत Mahayuti या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी देखील येऊन गेले, राष्ट्रवादीचे देखील या ठिकाणी पदाधिकारी येऊन गेलेत, काही येणार आहेत.
इतरही मान्यवर या कार्यक्रमाला येणार आहेत. मला खात्री आहे, आम्ही जसं मी म्हटलं की आम्ही हातात हात घालून आता सुरुवात केलेली आहे आजपासून आणि जोपर्यंत आम्हाला अपेक्षित ते यश मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
आज या ठिकाणी Shivsena विभाग क्रमांक 8 175 कालिना विधानसभेच्या वतीने Narali Pournima उत्सव सुरू झालेला आहे. या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी नारळ फोडणे ही जी स्पर्धा आयोजित केलेली आहे. विभागातील नागरिकांचा देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. मी सर्वप्रथम विभागातील नागरिकांना Narali Pournima आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देते आणि रहिवाशांना चांगलं आरोग्य मिळू दे अशी देखील देवाजवळ प्रार्थना करते. आणि आज रक्षाबंधनाचा सण म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींचा सण आहे आणि आमचे जे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत एकनाथजी शिंदे साहेब, त्यांनी लाडक्या बहिणींसाठी या विविध योजना आणलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे शिंदे साहेब हे खरं तर सगळ्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ झालेले आहेत आणि त्यांची देखील उत्तरोत्तर प्रगती होत जावो आणि त्याच्यामुळे आमचा Shivsena पक्ष असाच फुलत राहो एवढंच या ठिकाणी सांगते. धन्यवाद.
यावेळी अश्विनी भोसले, शशिकांत आंबरे, उमेश मोरे, राजा साळवी, हेमचंद भालजी यांच्यासह तमाम शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण परिसरामध्ये उत्साह आणि आनंदाचे वातावरण या कार्यक्रमावेळी निर्माण झाले होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.